आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये येणार आहेत. त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता बघा namo shetkari yojanaचा आठवा हप्ता आता जाहीर बघा आज निधी दुपारपासून दोन वाजेपर्यंत शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता डायरेक्ट जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा मोदीच्या हस्ते आज दुपारी दोन वाजता शेतकऱ्याच्या बा-, खात्यात बघा दोन हजार रुपये namo shetkari yojanaच्या आठव्या हप्त्याचे आता डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक खात्यात मिळणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज शेतकऱ्यासाठी आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून बघा शेतकरी प्रतीक्षा करत होते की त्यांच्या बँक खात्यात बघा आठवा हप्ता कधी जमा होणार. शेतकरी मित्रांनो बघा आता namo shetkari yojanaचा आठवा हप्ता दोन वाजेपासून शेतकऱ्याला बघा संध्याकाळपर्यंत ज्या शेतकऱ्याला आज पैसे मिळाले नसेल तर त्यांच्या बँक खात्यात उद्या सुद्धा पैसे मिळणार. पण शेतकरी मित्रांनो बघा पात्र जिल्ह्याची यादी तसेच पात्र शेतकऱ्याची यादी आणि अपात्र शेतकऱ्याची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा पात्र शेतकऱ्याची जर यादी तुम्हाला बघायची असेल तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुम्हाला बँक खात्यात आज पैसे नमोचे पैसे मिळणार का. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता नवीन वर्षानिमित्त शेतकऱ्याला आता गिफ्ट सुद्धा मिळणार आहे. सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अंतर्गत बघा आता एकवीसवा हप्ता हे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशभरातील शेतकऱ्याच्या बँक खात्यात यशस्वी जमा झालेला आहे. आता बघा केंद्र सरकारकडून मिळालेली ही आर्थिक मदत मिळाल्यानंतर आता बघा महाराष्ट्रातील शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून namo shetkari महासन्मान निधी योजनांचा आठवा हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो पी एम किसान योजनाप्रमाणेच ही योजना असल्याची दोन्ही योजनांच्या लाभार्थी जवळपास सारखेच आहे आणि महाराष्ट्रातील सुमारे बघा नव्वद लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती हा हप्ता जमा होणारची आतुरतेने व तसेच बघा शेतकरी मित्रांनो भरपूर दिवसांनी बघा आता शेतकरी आता नमोच्या आठव्या हप्त्याची वाट पाहत आहे की आमच्या बँक खात्यात कधी पैसे जमा होणार असे सुद्धा कमेंट्स येत आहे. त्याचप्रमाणे आता बघा सोशल मीडियावर भरपूर अशा बातम्या पसरल्या आहे की शेतकऱ्याच्या बँक खात्यात आज पैसे जमा होणार, उद्या पैसे जमा होणार. पण शेतकरी मित्रांनो बघा खरी माहिती कोणी सांगत नव्हतं. आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा डायरेक्ट आता बघा काही जिल्ह्यामध्येच व तसेच बघा शेतकरी मित्रांनो पात्र जिल्ह्यामध्ये आणि पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे पात्र जिल्हे कोणते आहे, पात्रता शेतकरी कोणते आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा अनेक शेतकऱ्यांना अशी अपेक्षा होती की बघा एकोणीस नोव्हेंबरला पी एम किसानचा हप्ता मिळाल्याबरोबर namo shetkari yojanaचा आठवा हप्ता जमा होईल. मात्र तांत्रिक कामकाज आणि निधीचं नियोजन यामुळे या प्रक्रियेला थोडं विलंब झाला आहे आणि राज्य सरकारने केंद्र सरकारकडून बघा पात्र शेतकऱ्याची अंतिम यादी मिळावी लागते, जी नव्वद लाखाहून अधिक शेतकऱ्यांची असते. ही यादी राज्य सरकारला प्राप्त झाली असून आता पुढील प्रशासकीय प्रक्रिया आणि निधी बघा वितरणाचे काम वेगाने सुरू झाले आहे. त्या तांत्रिक पडताळणीमुळे हप्ता मिळण्यास काही दिवसाचा बघा अवधी लागत असतो. आता त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा कालावधी लागल्यामुळे आता बघा शेतकरी मित्रांनो नवीन वर्ष म्हणजेच की आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात नवीन वर्षाच्या दिवशी आता बघा शेतकरी मित्रांनो नवीन वर्षाचे आता शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या तारखेला पैसे मिळणार. आता बघा डिसेंबरचा हप्ता पार पडला म्हणजेच की बघा निघून गेला तरीसुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा नाही झाले. आता नवीन वर्ष म्हणजे बघा जानेवारी महिन्यात शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता कधी पैसे जमा होणार, बऱ्याच शेतकऱ्याला असे प्रश्न निर्माण होत आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आज तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे बघा सध्या ताज्या माहितीनुसार बघा namo shetkari महासन्मान निधी योजनांचा आठवा हप्ता डिसेंबर महिन्याला मिळणार होता, पण बघा त्या आठवड्यात सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात मिळाला नाही. पण बघा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्याच आठवड्यात मिळण्याची दाट शक्यता सरकारने सांगण्यात आलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो तुमच्या बँक खात्यात आज दोन वाजता तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट नमोचे दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात मिळणार आहे. पण शेतकरी मित्रांनो बघा पात्र शेतकरी कोण आहे, त्याचप्रमाणे बघा पात्र शेतकरी कोण आहे हे संपूर्ण तुम्हाला बघायला लागेल. परंतु बघा यादीत अंतिम प्रक्रिया वेळ लागला हे हप्ता आता जानेवारीला सुरुवात शेतकऱ्याच्या खात्यात पडू लागलेला आहे. आता राज्य सरकारकडून हे बघा लवकरच एक संदर्भातील अधिकृत शासन निर्णय जी आर निर्गमित केला जाईल. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांची एक मीटिंग झाली, म्हणजे की बघा निर्णय झाला. त्या निर्णय माध्यमातून सांगण्यात आलं की रात्रीच बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की आता नमोचा आठवा हप्ता डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक खात्यात आम्ही पाठवणार आहोत. त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो namo shetkari योजनेचा आठवा हप्ता मिळण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आता सरकारने हे कालच बघा रात्री मीटिंगमध्ये सांगण्यात आलेले आहे. म्हणजे बघा या निर्णयानंतर अनिवार्य आहे ज्या शेतकऱ्याला बघा पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता यशस्वी मिळाला आहे अशाच शेतकरी म्हणजे की पात्र शेतकऱ्याला namo shetkari योजनेचा आठवा हप्ता मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे आणि ज्यांची ई के वाय सी म्हणजेच की प्रक्रिया पूर्ण केलेली आहे त्यांनाच हप्त्याचा लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही बातमी दिलेली आहे. म्हणजेच की आता लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला पी एम किसानचा एकवीस हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला नमोचा आठवा हप्ता सुद्धा मिळणार, म्हणजेच की ते शेतकरी पात्र असणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याची बघा अजून सुद्धा रात्री एक मीटिंगमध्ये सरकारनं स्वतः सांगितलं आहे बघा महाराष्ट्रातील अल्पधारीन शेतकऱ्यासाठी namo shetkari yojana ही एक मोठी आर्थिक आधार ठरत आहे. वर्षाला सहा हजार रुपये केंद्र सरकारकडून आणि सहा हजार रुपये राज्य सरकारकडून असे एकूण बघा बारा हजार रुपये शेतकऱ्याला मिळत आहे. हा हप्ता जमा होण्यापूर्वी शेतकऱ्यांनी आपले बघा बेनिफिट स्टेटस तपासून घेणे गरजेचे आहे. जर तुमच्या स्टेटसमध्ये काही त्रुटी असतील तर त्या वेळेवर दुरुस्त केल्या हप्ता अडकण्याची भीती राहणार नाही. राज्य सरकारने लवकरच अधिकृत तारीख ही घोषणा करून शेतकऱ्याच्या खात्यात थेट लाभ हस्तांतरित डी बी डीने करेल. ही शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी बातमी. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा पात्र शेतकरी अपात्र शेतकरी आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार, त्याचप्रमाणे बघा किती पैसे मिळणार. त्याचप्रमाणे बघा आता मागच्या वेळेस बघा शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नव्हते, त्यामुळे सरकारनं कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्याला बघा दोन्ही योजनांची मिळून बघा namo shetkari yojana तसेच पी एम किसान योजनांची दोन्ही योजनांची मिळून शेतकऱ्याला बघा बारा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात मिळत असतात. आता शेतकरी मित्रांनो बघा भरपूर दिवस झाले तरी सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाही. आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा का संपलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा नवीन वर्ष सुद्धा आता लागलेलं आहे. आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट आज दोन वाजेपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे आता बघा पात्र जिल्ह्याची यादी, पात्र शेतकऱ्याची यादी. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, जर तुम्हाला पात्र शेतकऱ्याची यादी म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला आता बघा शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याला namo shetkari बघा पी एम किसानचा शेतकरी मित्रांनो बघा एकवीस हप्ता त्यांच्या बँक खात्यात मिळाला, म्हणजे जे एकोणीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्याला बघा पी एम किसानचा हप्ता मिळाला, त्या शेतकऱ्याला नमोचा आठवा हप्ता सुद्धा त्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा होणार आहे. सर्वात मोठी महत्त्वाची बातमी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे बघा ही अधिकृत तारीख सुद्धा आता सरकारने घोषणा करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो आज जर तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नसेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता बघा कोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. त्याचमुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला बघा जिल्हे कोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे जाणून घ्यायचं असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.